चांदोली तालुका शिराळा धरणातून वीज निर्मितीसाठी तसेच शेतीसाठी पाणी सोडल्याने पाणीसाठ्यात घट झाली आहे. तीव्र उन्हामुळे पाण्याचे बाष्पीभवन होत असल्याचा परिणाम पाणीसाठ्यावर झाला आहे आणि गेल्या 6.5 महिन्यात 15 TMC पाणीसाठा कमी झाला आहे, तर गेल्या 21 दिवसात 3 TMCने घट झाली आहे. गतवर्षीपेक्षा हा साठा 2 TMCने जास्त आहे. तालुक्यातील 49 पैकी 20 पाझर तलाव एप्रिलमध्ये कोरडे पडले आहेत. चांदोली धरणातून वीज निर्मिती केंद्रातून कालव्यात 326 क्युसेकने तर नदीत 989 क्युसेकने असा एकूण 1315 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. चांदोली धरणाची साठवण क्षमता 34.40 TMC आहे. उपयुक्त साठा 12.41 TMC आहे. गतवर्षी एप्रिलमध्ये तो 10.37 TMC होता. म्हणजे यावर्षी 2.4 TMC साठा जास्त आहे, पण बाष्पीभवन वेगानं होत असल्यानं वेगानं घटही होते आहे. मोरणा नदी धरणातील शेतीला पाणी द्यावं तसेच औद्योगिक वसाहतीच्या पाणीपुरवठ्यात कपात करावी अशी मागणी होते आहे. मोरणा धरणात 35%, गिरजवडे 52%, करमजाई 85%, अंत्री खुर्द 27%, शिवणी 23%, टाकवे 33%, कार्वे 25%, रेठरे धरण 3% पाणीसाठा शिल्लक आहे. पाझर तलावातील पाणीसाठा झपाट्याने कमी होतो आहे. तालुक्यातील 330 कूपनलिकांनी तळ गाठला आहे.